जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकानं विधी संघर्षग्रस्त बालकाकडून 7 मोटारसायकली जप्त करून 1,95,000चा मुद्देमाल हस्तगत केला.
जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथक हे पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत असताना रूपाभवानी मंदिराच्या पाठीमागील पुणे हायवे रोडच्या कडेला एक इसम पांढऱ्या रंगाची दुचाकी विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथक या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या ताब्यातील दुचाकी क्रमांक MH 13 B 7183 या संदर्भात विचारणा केली असता त्यानं ही दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. पथकानं त्याच्या नातेवाईकांच्या समक्ष त्याची सखोल चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून सुमारे 1,95,000 किमतीच्या 7 मोटरसायकली हस्तगत केल्या. यामध्ये जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील 5 गुन्हे, फौजदार चौडी हद्दीतील 1 आणि अफजलपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 1 असे एकूण गुन्हे उघडकीस आले. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Padsalkar Vijay Jadhav, police head constable Khajappa Arenavru, Shrikant Pawar, Sheetal Shivsharan, police constable Swapnil Kasgavade, Dadasaheb Sarvade, Datta Kate, Abhijit Pawar, Nilesh Ghogre, Mallinath Swami, Satish Mane, Somnath Thite, Ganesh Kshirsagar आदींनी पार पाडली.
सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपल्याला एक गुप्त बातमीदारामार्फत एक बातमी अशी भेटली की एक इसम एक मोटरसायकल चोरीची विक्री करण्यासाठी येणार आहे. त्याप्रमाणे सापळा रचून आपण त्या इसमास ताब्यात घेतले. ताब्यात घेतला असता तो विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे आपल्या निदर्शनास आले. तेव्हा त्याच्या नातेवाईकांसमक्ष त्याची चौकशी केली. चौकशी दरम्यान त्याने हा सदरचा मोटरसायकल चोरी केल्याची कबुली केली. यामध्ये अजून आपण सखोल चौकशी केली असता त्याने इतर सुद्धा गाड्या चोरल्या असल्याचे आपल्या निष्पन्न झाले. तर त्या अनुषंगाने अजून तपास करून अजून 6 गाड्या, ही एक चोरलेली एक गाडी आणि अजून उर्वरित 6 गाड्या, अशा एकूण 7 गाड्या आमच्या डीबी पथकाला आणि आमचे अधिकारी यांच्या त्याचा शोध लागला. त्याच्यामधले 7 गाड्यांपैकी 5 गाड्यांबाबत जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हे नोंद करण्यात आले होते. एक गुन्हा फौजदार चावडी या पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आलेला आहे आणि एक अफजलपूर इथली एक गाडी आहे, तिथं पोस्ट अफजलपूरला त्याची एक नोंद घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सदर विधी संघर्षग्रस्त बालकाच्या कडून एकूण 7 मोटरसायकली.